कुची तालुका कवठे महांकाळ येथील आजी माजी सैनिक फाउंडेशनचा द्वितीय वर्धापन दिन कुची येथील श्री बाबूराव लठ्ठे विद्या मंदिराच्या प्रांगणात आजी माजी सैनिक फाउंडेशनचे अध्यक्ष तानाजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी शहीद बाबू लक्ष्मण ढेरे, छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय संविधान यांच्या प्रतिमांचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सुरेश भोसले, दिलीप यादव, युवा उद्योजक भारत पाटील, पांडुरंग भोसले, अर्जुन लिंगले, सतीश पाटील, बाळासाहेब झांबरे, रावसाहेब आर पाटील, डॉक्टर परमानंद भोसले, शामराव पाटील, सूरज पाटील, हनुमंत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच वीरमाता, वीरपत्नी, आजी माजी सैनिक आणि ग्रामस्थांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. मनोगतामध्ये भारत पाटील, गौतम माने आणि श्रीकृष्ण पाटील यांनी सैनिकांच्या प्रश्नावर भाष्य केलं. सतीश पाटील यांनी सैनिक संघटना अधिक मजबूत होण्याची गरज व्यक्त केली. माजी सैनिकांना गाव पातळीवर मान सन्मान मिळावा, देशसेवेसाठी कष्ट घेतलेल्या सैनिकांना शासन दरबारी न्याय मिळावा अशी मागणी केली. अर्जुन लिंगले यांनी सैनिकांनी संघटित होऊन राजकारण आणि प्रशासनात स्थान मिळवले पाहिजे असे प्रतिपादन केले. मानव अधिकार संघटनेचे सुरेश भोसले म्हणाले, गाव पातळीवरील महात्मा गांधी तंटामुक्ती समिती आणि अन्य ग्राम समित्यांवर आजी माजी सैनिकांना स्थान मिळालं पाहिजे. आजी माजी सैनिकांनी संघटित आणि एकत्र येण्याची गरज आहे. आजी माजी सैनिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. बाळासाहेब झांबरे यांनी राज्याचे माजी गृहमंत्री स्वर्गवासी आर आर आबा पाटील यांनी सैन्य भरती कार्यक्रम घेऊन युवा सैनिकांना प्रोत्साहन दिलं होतं. आजी माजी सैनिकांनी संघटनेची ताकद दाखवून सैनिकांसाठी एकत्र येण्याचं आवाहन केले. ज्योतिराम जाधव यांनी शेतकरी आत्महत्येचे प्रश्न, दुधाला भाव नसणे आणि तरुणांना रोजगार नसल्याची खंत व्यक्त केली. सैनिकांना विधानसभेत, लोकसभेत प्रतिनिधित्व मिळावे तसेच सर्व पातळीवर आरक्षण मिळावे अशी मागणी केली. या कार्यक्रमातून वीरमाता, वीरपत्नी यांचा सन्मान आणि गौरव, सैनिकांचे प्रश्न, त्यांचे हक्क, त्यांच्या अपेक्षा याविषयी प्रभावी जनजागृती झाली. स्वागत, प्रास्ताविक आणि आभार आजी माजी सैनिक फाउंडेशनचे अध्यक्ष तानाजी पाटील यांनी मानले, तर सूत्रसंचालन मनोज चव्हाण यांनी केले. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.